शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. कांदा मार्केट, कांदा बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. मंगळवार दिनांक 2/9/2025. कांदा आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याच्या आवकेचा आढावा घेतला तर कांद्याची आवक आज मागील वीकच्या तुलनेत थोडीशी घटल्याचे पाहायला मिळाले. मात्र आवक घटून बाजारभावात आज 1 रुपयाने घट झाल्याचे पाहायला मिळत आहे. चला तर लाईव्ह लिलाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या लाईव्ह कांद्याचे बाजारभाव समजले जातील. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे.
100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 130, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये,
45, 50, 51, 52, डबल बी कर.
130, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये,
51, 52, डबल बी
110, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 50, 60, 70 रुपये, 80, 90, 100 रुपये, 110 रुपये,
के मार्क 80, 90, 100, 110 रुपये. BL कर रे.
100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52,
1, 2, 11, 12, 21, 22, 30, 35, 40, 45, 50, 51, 52, डबल बी कर.
130, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 50, 60, 70, 80 रुपये, 30 पुढं पुढं अजून एक 50, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80 रुपये, 85, 90 रुपये, 91, 92, 95, 100 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये,
51, 60 रुपये, डबल बी 85, 90, 100 रुपये. 1, 2, 7, 8, 9, 11, 12, के मार्क
80, 90, 100 रुपये. कुठं रे? 1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये.
11 12 20 रुपये 21 22 के मार्का
हा 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये,
1 2 11 12 21 22 30 रुपये 31 32 सुपर कर
50, 60, 70, 80 रुपये. सगळंच आहे गुल. हा 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये.
के मार्का
हा 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये. पिशवी फोडा.
इकडे सर का लाल उजाड पडत आहे त्याच्या
11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये.
21 22 30 31 32 सुपर 100 रुपये 1 2 7 11 21 22 के मार्का
100 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये. 100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये. 80, 90, 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये.
1 2
100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 35, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 130, 35, 40, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
के मार्का सर 21 22 35 40 41 42 डबल बी कर 51 52 डबल बी कर
100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 35, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये.
10 21 22 35 40 41 42 डबल बी कर
100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 40, 45, 50 रुपये.
21 31 32 40 45 50 डबल
80, 90, 100 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये.
1 2 7 11 12 के मार्का
100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये.
1 2 11 12 21 22 के मार्का
100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये.
1 2 11 12 21 22 35 40 45 50 डबल बी
हे मागले मग काय?
ते
काय बघून कापते नाही का? दिसत नाही का?
100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 50 रुपये, 50 रुपये कर.
5 10 21 50 रुपये डबल बी कर. का ते 161 रुपये गोळे लिहिले तुमचं हे मुकेशला नाही चालणार. 50 1 11 12 21 31 32 के मार्का
100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये. 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये.
1 2 11 21 22 सुपर.
इंदूर इंदूर
चांगलं चांगलं
ते आपच होते वेगळे.
कापडे
अजून एक पुढं 50 55 60 रुपये, 65 70 75 80 रुपये, 90 100 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 7 8 9 10 रुपये, 11 12 15 रुपये, 20 रुपये, 21 22 रुपये, 25 रुपये, 125 रुपये कर.
90 100 1 2
80 90 100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 रुपये.
ते मार्क
80 90 100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 रुपये, 30 रुपये, 31 32 35 रुपये.
30 रुपये सुपर
80 90 100 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 7 8 9 10 रुपये, 11 12 15 रुपये, 20 रुपये, 21 22 25 रुपये.
20 रुपये ते मार्क तिकडून गेले.
80 90 100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 रुपये, 30 रुपये, 31 32 35 रुपये.
21 22 सुपर मध्ये गेले.
हा बरोबर आहे. 110 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 31 32 35 40 रुपये.
सुपर
100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये.
ते मार्क कर.
80 90 100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 रुपये, 30 रुपये, 31 32 35 रुपये. 11 12 15 20 रुपये, 21 22 25 रुपये, 26 27 28 30 रुपये.